मी दक्षता प्रवीण बेंदरे. मला आठ वर्षापूर्वी प्रेग्नन्सीमध्ये शुगर डिटेक्ट झाली. त्यानंतर मी बरेच डॉक्टर केले. शुगरच्या त्रासामुळे मला इचिंगचा त्रास आणि हाताला मुंग्या यायच्या, हात खूप जड व्हायचा. मला व्हॉट्सअपवर Antox D आणि अँटॉक्स टीची माहिती मिळाली. मी दिलेल्या नंबरवर कॉल करून हे औषध मागवून घेतलं. हे आय औषध आयुर्वेदिक आहे आणि ह्याचा कोणताही साईड इफेक्ट नाही आहे असं मला सरांनी सांगितलं. मी ते औषध चालू केलं. मी औषध चालू करण्यापूर्वी माझी शुगर तीनशे पन्नास इतकी होती आणि औषध ती घेऊन मला आत्ता तीन महिने झालेले आहेत. आता माझी शुगर एकशे ऐंशी इतकी आहे आणि मला जो काही शुगरमुळे त्रास होता तो आता पूर्णपणे बरा झालेला आहे. तर माझं असं सांगणं आहे की सर्वांनी Antox D आणि Antox T हे शुगर ज्यांना असेल त्यांनी डायबिटीससाठी हे नक्की घ्यावं. धन्यवाद.